संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव 2025. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 11 ते 14 फेब्रुवारी 2025. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. 11 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. कोपरगावकरांसाठी आजची सकाळ धक्कादायक ठरली. काही कळण्याच्या आतमध्ये अचानक कोपरगाव कडकडीत बंद झाल्यामुळे नागरिक आणि व्यापारी गोंधळून गेले. शहरासह महामार्गावरची वाहतूक ठप्प झाल्यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. यामुळे शाळकरी मुलांसह प्रवाशांची मोठी तारांबळ झाली. शहरातील धारणगाव रस्त्यालगत काही आंबेडकर प्रेमींनी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचा फ्लेक्स लावला होता. मात्र खोडसाळपणे अज्ञात व्यक्तीनं रात्रीच्या दरम्यान 3 ठिकाणचे फ्लेक्स फाडल्यानं शहरामध्ये सकल आंबेडकरी समाज, भीमसैनिक आणि महिला आक्रमक झाल्या. वातावरण तणावपूर्ण होऊन कोपरगाव बंदची हाक दिली गेली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर शेकडो आंबेडकर प्रेमी एकत्र आले आणि या घटनेचा निषेध करत ठिय्या मांडून बसले. त्यानंतर त्यांनी कोपरगाव बंदची हाक दिली. व्यापाऱ्यांनी बंदला प्रतिसाद दिल्यामुळे कडकडीत बंद पाळला गेला. तर आक्रमक आंबेडकर प्रेमींनी आरोपीला अटक त्वरित करावी अशी मागणी करत नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 2.5 तास रास्ता रोको आंदोलन करून चक्काजाम केला. आरोपीला अटक करेपर्यंत आम्ही बंद मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. चर्चेच्या 2-3 फेऱ्या झाल्या. पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, संदीप कोळी यांनी मध्यस्थी करून आंदोलकांची समजूत काढली. सोमवारपर्यंत आरोपीला शोधून काढू असं आश्वासन दिल्यावर हा रास्ता रोको मागे घेतला गेला. मात्र शहरातील ठिय्या आंदोलन सुरूच होतं. ठिय्या आंदोलनाला बसलेल्या समाजबांधवांनी पोलिसांचं म्हणणं ऐकण्यास नकार दिला. श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर आंदोलन मागे घेतलं गेलं. यापूर्वी 4 फेब्रुवारीला धारणगाव रस्त्यावर रमाबाई आंबेडकर जयंतीचा फ्लेक्स अज्ञातानं फाडला होता. त्यावेळीही समाजबांधव आक्रमक झाले होते. या प्रकरणी समाजबांधवांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हाही दाखल केला होता. तर सदरचा फ्लेक्स ट्रकमध्ये अडकल्यामुळे फाटला गेला असं पोलिसांनी म्हटलं. आज पुन्हा त्याच रस्त्यावर पहाटे फ्लेक्स फाडल्यानं वातावरण तापलं होतं. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे आरोपी मोकाट फिरतायत असाही आरोप केला गेला. आरोपीला तात्काळ अटक करावी अन्यथा कोपरगाव बेमुदत बंद ठेवलं जाईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
4 दिवसापूर्वी कोपरगाव शहरात माता रमाई जयंती महोत्सवाच्या निमित्त लावलेले फ्लेक्स बोर्ड काही समाजकंटकांनी फाडला होता. त्या संदर्भात आम्ही FIR, मी स्वतः फिर्यादी होतो, मी स्वतः तो बोर्ड फाडलेला पाहिला, सकाळी माझ्या लक्षात आलं. त्याच्यानंतर आम्ही FIR दिली. पोलीस स्टेशनवर विश्वास ठेवून त्यांनी आम्हाला 24 तासाची मुदत मागितली होती. तर 24 तासात पोलिसांनी जे तपासात सांगितलं ते का आमच्या मनाला न पटणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं का ट्रकच्या याच्यामुळं ते फाटलं. परंतु काल माता रमाई जयंतीची मिरवणूक झाल्यानंतर आज परत कोपरगाव शहरात त्याच समाजकंटकाने त्याची एवढी हिंमत झाली, 3 फ्लेक्स बोर्ड परत फाडलेले. धारणगाव रोडवर डॉक्टर भल्ला हॉस्पिटल समोरचे 2 आणि छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळचा एक, असे 3 फ्लेक्स बोर्ड फाडलेले. मग तिची हिंमत का होती? सर्वप्रथम आज सकाळी माझ्या घरी माजी नगरसेवक संतोष चवंडके आणि इम्तियाज भाई आत्तार आले. माझा मोबाईल बंद होता. रात्री उशिरा मिरवणुकीचा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांनी मला झोपेतून उठवलं. मी म्हटलं काय झालं? तर त्यांनी फ्लेक्स बोर्ड परत फाडलं. म्हटलं काय बोलता? मग मी तिथं गेल्यानंतर मी पाहिलं, घरातून निघालो, लगेच कपडे घातले, सगळ्यांना बोलवलं आणि तो मी फ्लेक्स बोर्ड फाडलेला पाहिला. तर दुसरे पोरं आले, म्हणजे तिकडचे पण फ्लेक्स बोर्ड फाडलेले भल्ला हॉस्पिटलजवळचे. जर पोलीस प्रशासनाने अशी भूमिका असतील आणि ते फ्लेक्स बोर्ड फाडलेले FIR न होता, पंचनामा न करता पोलीस प्रशासन काढीत होतं, त्याला आम्ही विरोध केला. ती पोलीस प्रशासनाची भूमिका आम्हाला मान्य नाही. का आम्हाला पोलीस प्रशासन त्या घटनेचा आम्ही जर FIR दिली नाही, तिचा पंचनामा झाला नाही, फ्लेक्स बोर्ड काढण्याचं काय कारण होतं पोलिसांचं? 4 दिवसापूर्वी घटना आली, त्याचा तपास लागत नाही. तपास लागताना ते सांगता का ट्रकने जर बोर्ड ओढला असता तर तो पूर्ण बोर्ड पडला असता. हे न पटणारा तर्क आहे. पोलिसांच्या थिअरी परभणीच्या घटनेपासून आमच्या एक लक्षात आलेलं आहे का हे गृह खातं कायम आंबेडकर समाजाच्या विरोधात आहे, दलित चळवळीच्या विरोधात आहे. परभणीत बी आरोपी स्वतः लोकांनी पकडल्यानंतर दिवसाढवळ्या 1 तासात औरंगाबादचे DIG सांगता का आरोपी मानसिक रुग्ण आहे, कोणत्या दवाखान्यात नेलं होतं त्याला तपासायला? इथं ट्रकची थेअरी देता. म्हणजे कायम सातत्याने हे जे सरकार आलेले, हे सरकार आम्हाला उचकायचं काम करतं असं आम्हाला वाटतं. आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना असं वाटतं का आंबेडकरी समाजाला रस्त्यावर आणायचं. परभणीच्या आंदोलनात आमचे 2 भीमसैनिक शहीद झालेले, किती जणांचं बळी हे शासन घेणार आहे हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आम्हाला अशी शंका निर्माण झालेली. कदाचित हे जर हे थांबलं नाही तर भविष्यात निश्चित सांगतो देवेंद्र फडणवीसांना पण आम्ही हत्यार हातात नाही होऊ. जरी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा शांततेचा धर्म दिलेला असेल, तो बुद्धाचा धर्म आम्हाला आमचं संरक्षण करण्यासाठी हत्यार घेण्याची परवानगी देतो आणि तो आम्ही निश्चित घेऊ. हे सरकारने लक्षात घ्यावे, मुख्यमंत्र्यांनी घ्यावे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यावे, गृह खातं बी त्यांच्याकडे आहे आणि महायुतीच्या सरकारने बी घ्यावे.
परिस्थिती चिघळल्याचं पाहून शीघ्रकृती दलाच्या पथकाला पाचारण केलं गेलं. उपाधीक्षक वमणे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळे यांनी आंदोलकांना समजून सांगत आम्हाला आरोपीचा शोध घेण्यासाठी थोडा वेळ द्या अशी विनंती केली. मात्र ही विनंती आंदोलकांनी धुडकावून लावली. सुरुवातीला सकाळी भीमसैनिकांनी नगर मनमाड रस्त्यावर चक्काजाम केला, मात्र तो केवळ अर्धा तासात मागे घेतला गेला. दरम्यान कोपरगाव शहरात वातावरण तणावपूर्ण झालं. जसजशी माहिती पसरली तसतसे भीमसैनिक गोळा झाले. अखेर दुपारी पुन्हा भीमसैनिकांचा एक गट 12:30च्या सुमारास नगर मनमाड रस्त्यावर साईबाबा चौफुली या ठिकाणी रास्ता रोकोसाठी गेला. 12:30 वाजता सुरू झालेला रास्ता रोको पोलिसांच्या मध्यस्थीनं 3:30 वाजता म्हणजे तब्बल 2.5 तासानंतर मागे घेतला गेला. त्यानंतर शहरामधील भीमसैनिक आणि महिला यांची समजूत घालण्यासाठी पोलीस या ठिकाणी आले असता समाजबांधवांनी जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही जागेवरून उठणार नाही असं जाहीर केलं आणि यामुळे पोलीस प्रशासन हतबल झालं. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीनं बंदला पाठिंबा दिला गेला. यावेळी संघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा आणि गुलशन होडी यांची देखील उपस्थिती होती. सोमवारपर्यंत फ्लेक्सची विटंबना करणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या जातील असं पोलिसांनी आश्वासन दिलंय. मात्र जर आरोपी पकडला नाही तर सकल आंबेडकर प्रेमी मंगळवारी महामोर्चा काढतील असं ठरलंय. त्यानंतर शहरातील वातावरण निवळलंय. शंकर दुपारगुडेसह Mahesh Bhor, C news Marathi, Kopargaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.